गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? Me Shukranti तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुम्ही पाहणार आहात आमच्या चंदगड तालुक्यामध्ये काही ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन केली जाते आणि त्यांची पूजा कशी केली जाते किंवा त्या मूर्त्या काय आहेत, कोणत्या रूपात आहेत आणि त्यांचे डेकोरेशन काय आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आम्ही चंदगडमध्ये पहिल्यांदा गेलो होतो चंद्रसेन मंदिरमध्ये आणि तिथं खूप सुंदर अशी रेखीव मूर्ती होती आणि ती पाहून खूप असं भारी वाटलं. तुम्ही पण बघा किती सुंदर मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण खूप भारी होतं आणि आकर्षित वाटत होतं. शिवलिंगसुद्धा होता आणि त्याची पण पूजा केली होती. नंदीबैल पण होता आणि त्याचीसुद्धा पूजा केली होती आणि बाप्पाची छोटी पण मूर्ती होती. कलर पण खूप भारी आहे आणि किती सुंदर आहे. तुम्ही पण बघितलं ना, तुम्हाला पण आवडली. आणि डेकोरेशन पण साईडला पण छान असं आहे. आम्हाला खूप भारी वाटलं तिघांनासुद्धा, म्हणजे माझं बाळ पण खेळत होतं आणि तिथं गेल्यानंतर ते पण रमलं. एवढी सुंदर मूर्ती होती आणि खूप गर्दी होती, कारण सगळीकडे हळद कुंकू होतं, कारण की आज लास्ट होतं, त्यामुळे हळदी कुंकूचा कार्यक्रम सगळ्याकडे होता आणि गर्दी तर खूपच होती. ह्या मंडळाचं मला नाव माहीत नाही, पण चंदगडचा राजा असं होतं लिहिलेलं. आणि त्याच्यानंतर हा चंदगडचा राजा पण खूपच भारी होता आणि खूप मोठी मूर्ती होती. इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम होता, त्यामुळे थोडा वेळ लागला. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो मेन म्हणजे रवळनाथ मंदिरच्या इथं मोठी मूर्ती स्थापन केली जाते, तिथं तर खूपच गर्दी असते आणि तिथंसुद्धा हळदी कुंकू होता आणि तिथं पण वेळ झाला आणि त्यात पाऊस पण होता, पाऊस होता त्यामुळे थोडा म्हणजे वेळ पण झाला आणि थोडं थांबावं पण लागलं. आणि हळदी कुंकू करूनच आम्ही आलो. तिथं फ्रेंड्स पण होते, त्यांना पण भेटून आलो. आणि त्याच्यानंतर हे सर्व डेकोरेशन रवळनाथ मंदिरच्या इथं खूप भारी होतं आणि 15-20 दिवस आधी केलं जातं, म्हणजे हे डेकोरेशन केलं जातं ते 15-20 दिवस आधी तयारीला लागलं जातं.
कारण आम्हाला हे माहीत आहे, म्हणजे आम्ही आधी आलो होतो तेव्हा डेकोरेशनला सुरुवात झाली होती. 15-20 दिवसाच्या आधी आलो होतो फिरायण्यासाठी मंदिरच्या इथं, म्हणजे गणपती शूट पण होतं आणि असं सहज पण आलो होतो तेव्हा ते डेकोरेशन चालू होतं, त्यामुळे माहीत होतं. आणि ही विठ्ठल रूपातील मूर्ती आहे, खूप सुंदर अशी आहे. म्हणजे बाप्पाची विठ्ठल रूपातील ही मूर्ती किती रेखीव आहे तुम्ही पाहू शकता. आणि सर्व असं धोतर वगैरे सगळं रिअल आहे. आणि त्याच्यानंतर बाळाने मी सर्व आम्ही दर्शन घेऊन तिथं अजिबात जायलासुद्धा जागा नव्हती. आणि ही स्वामींची मूर्ती रांगोळी काढली, ही स्वामींची मूर्ती रांगोळी काढलेली होती, पण गेल्यानंतर पहिल्यांदा काहीतरी फोटो ठेवल्यासारखा वाटला, पण अजिबात नाही. ही रेखीव आणि स्वतःच्या हाताने बनवलेली रांगोळी आहे आणि किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकता. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे पण तिथं लिहिलेलं होतं. म्हणजे स्वामींची ही मूर्ती खूपच भारी आवडली मला. त्यामध्ये म्हणजे रवळनाथ मंदिरमध्ये त्या मंडळाने खूप काम भारी केलं होतं, कारण डेकोरेशन खूपच भारी होतं. महिलांची गर्दी दिसते कारण हळदी कुंकूचा कार्यक्रम होता आणि काही लोक दर्शनाला सुद्धा आली होती, कारण की आज शेवट होता म्हणून. पण इतकी सुंदर ह्या मूर्त्या असतात ना की तिथून हालता पण येत नाही, असं पाहत राहण्यासारखंच काहीतरी म्हणजे डेकोरेशन पण असतं. आता त्याच्यानंतर आम्ही ती पण मूर्ती म्हणजे 2-3 मूर्त्या बघितल्यानंतर आम्ही चौथ्या मूर्तीकडे जातोय. थोडा पाऊस कमी झाल्यानंतर साई गणेश मंडळ ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि आल्यानंतर तिथं गणपती बाप्पाच्या इथं पण खूप गर्दी होती, म्हणजेच तिथं पण हळदी कुंकू होता. आणि तिचं डेकोरेशन तुम्ही पर्पल कलरचं पाहू शकता, किती सुंदर होतं. वरती पण रिअल म्हणजे ते कापड असतं ते लावलेलं आहे आणि झुंबर पण खूप छान आहे. आणि बाजूला तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं. आणि हळदी कुंकूची पण इथं पण रांगोळी काढली होती, किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकता. आणि रिअल बघा भिंतींना पण कसं डेकोरेट केलं होतं, म्हणजे तुम्ही पाहू शकता रिअल घर कसं असतं म्हणजे डेकोरेट केलं असतं. आणि खूप मेहनत लागते याला आणि खरंच खूप लोकांनी मेहनत यामध्ये घेतलेली होती आणि ते उठून पण दिसत होती. त्यामुळे बाप्पाची पण मूर्ती खूप भारी होती. बघा किती सुंदर मूर्ती आहे.
पाऊस कमी झाल्यानंतर बाळ छोटा असल्यामुळे आम्ही लगेच निघालो आणि शेवट आम्ही उत्कर्ष राजाला भेटायला आलो. म्हणजे आम्ही सर्व गणपती पाहिलेत आणि शेवटला आम्ही उत्कर्ष राजाला भेटायला आलो. तिथं गेल्यानंतर बाप्पाची तर मूर्ती कमालच होती, पण बाप्पाची मूर्तीनंतर स्वामींचं जे चित्र होतं म्हणजे त्या भिंतीला रेखीव होतं ते तर खूप भारी होतं. क्लिअर दिसत नव्हतं पण भारी होतं, ब्लरसारखं. आणि त्याच्यानंतर एक स्वामींची मूर्ती होती आणि त्याला झाड जे बनलेलं होतं ते त्यांनी बनवलेलं होतं आणि हे पण खूपच भारी होतं. म्हणजे त्यांची जी मेहनत होती त्यांनी खूप वेळ लावून केली होती. मी या सर्व ज्या मूर्त्या बघितल्या आणि त्यांचं डेकोरेशन बघितलं, कमाल होतं. त्या मंडळाने स्वतःचा जीव तोडून त्यामध्ये घातला होता, म्हणजे एवढी कमाल डेकोरेशन केलं होतं आणि खूप भारी दिसत होतं. आणि मूर्त्या तर खूप भारी होत्या. बाप्पाचं आगमन कधी झालं आणि दिवस कधी सरत गेले काहीच कळलं नाही, कारण बाप्पाचं असं असतं की एक वर्ष वाट पाहायला लावतो, पण आल्यानंतर लगेच दिवस जातात, त्यामध्ये कधी दंग होऊन सगळे जातात हेच कळत नाही. दरवर्षीप्रमाणे बाप्पा आपल्याला वाट पाहायला लावतो, पण आपल्या जीवनात आपल्या आयुष्यात आनंद घेऊन येतो, आपल्या घरात पण आनंद घेऊन येतो. त्यामुळे असंच बाप्पाची आपल्यावर कृपा राहावी, तुमच्या सर्वांवर राहावी आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावर पण राहावं. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि आम्ही तिघांनी म्हणजे माझ्या बाळाने, माझ्या नवऱ्याने आणि मी खूप भारी दर्शन घेतलं आणि खूप भारी दिवस पण गेला. अशीच बाप्पाची कृपा आपल्या सर्वांवर, आमच्यावर राहावी आणि पुन्हा भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.